जळगाव जिल्हा कारागृहात तृतीयपंथींसाठी उत्तर महाराष्ट्रातील पहिली स्वतंत्र बॅरेक आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा कारागृह येथे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर आणि जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या बॅरेकचे आज या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले असून यावेळेस डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी म्हटले आहे की तृतीयपंथी बंदींची संख्या लक्षात घेता जळगाव जिल्हा कारागृहात तृतीयपंथींसाठी पहिले स्वतंत्र बॅरेक या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. तसेच कारागृहातील बंदींची वाढलेली संख्या लक्षात घेता भुसावळ येथे स्वतंत्र कारागृहासाठी शासनाकडून जागा मिळाली असून लवकरच त्या संदर्भात पुढील काम सुरू आहे, अशी माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे.
काही बॅरिकेड्स पाहिली होती पण
आज या ठिकाणी दोन पुरुष बॅरॅक आणि एक तृतीयपंथी असे तीन बॅरॅकचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि साठने या ठिकाणी कारागृहाची क्षमता जी आहे ती या ठिकाणी वाढलेली आहे. आणि हा निधी जो आहे तो डी पी डी सीमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्यांनी तो या ठिकाणी निधी दिला होता.
सर, काय पाहण
तृतीयपंथीयांसाठी काही विशेष वाढ या ठिकाणी बॅरिगेट्स उभारलं गेलं असं काही?
हा एक बॅरॅक केलेलं आहे, त्याच्यामध्ये वीसची कॅपॅसिटी आहे. तर आता गव्हर्नमेंटच्या आदेशाने आपण ते एक बॅरॅक बांधलेले आहे.
म्हणजे तृतीयपंथीयांना स्वतंत्ररित्या ठेवण्यात येईल.
हा, स्वतंत्रसाठी ते बॅरॅक केलेलं आहे.
तरी उत्तर महाराष्ट्रातलं पहिलं बॅरिकेड असल्याचं बोललं जातं.
पहिल्यांदाच आहे.
नाही नाही, बॅरॅक तर सगळीकडेच आहेत.
नाही, तृतीयपंथांसाठी.
तृतीय पंथांचं
हां, तृतीयपंथीयांचं पहिल्यांदा झालं या ठिकाणी.
राज्यात एका उत्तर महाराष्ट्रात?
उत्तर
नाही, राज्यात बऱ्याच ठिकाणी आहेत, पण उत्तर महाराष्ट्रात जळगावला पहिल्यांदाच हे बांधकाम करण्यात आलेलं आहे.
सर, आज आपण पाहणी दौरा केलेला आहे. काय काय नवीन या ठिकाणी आहे, कशा पद्धतीने आगामी काळाची वाढ आहे?
नाही, आता डी पी डी सीच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यांनी आता पाण्याची टाकी आहे, सी सी टी व्हीसाठी आणखी व्ही सी रूमसाठी देखील आम्ही त्यांच्याकडं मागणी केलेली आहे आणि बऱ्याच नवीन नवीन गोष्टी देखील या ठिकाणी होत आहेत.
सर, एकूण किती आरोपी या ठिकाणी आहे सर?
आमची ऑफिशियल कॅपॅसिटी एकशे शहाऐंशीची आहे. सध्या किती? पाचशे चाळीस सध्या बंदी या ठिकाणी आहेत.
सर, जे पाचशे चाळीस आहे मर्यादेपेक्षा अति होता, यावर भविष्यात काळात काय करणार?
नाही, आता भुसावळला देखील एक जागा मिळालेली आहे. आता त्याचं त्या ठिकाणी देखील भविष्यकाळामध्ये जर नवीन कारागृह झालं तर इथला लोड कमी होईल.
सर, गेले दोन वर्षापूर्वी ती जागेची पाहणी झाली, मंजुरी पण झालेली आहे, मग अद्यापही काम होत नाहीये. संख्या वाढते आहे आरोपींची आतमध्ये, यामुळे खूप वादही होत आहे, जीवाशी आत गेलेला.
नाही, आता ह्याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी कारागृहामध्ये दोन हजार पदांची भरती पण केलेली आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि लवकरच या ठिकाणी अधिकारी कर्मचारी देखील अ, त्यांची संख्या वाढेल. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी मग स्टाफ वाढल्यावरती या गोष्टीवरती कंट्रोल करण्यासाठी सोपं जाईल.
सर, एकूण पाचशे आरोपी आणि चा चाळीस रिक्त पद आहेत. कर्मचाऱ्यांना लोड येतोय.
हा, तेच म्हटलं ना, आता दोन हजार पदांची भरती होते आमची. ते पदं आल्यानंतर मग या ठिकाणी देखील पदं मिळतील आणि मग या ठिकाणचं लोड कमी होईल.
सर, भुसावळचं काम कधीपर्यंत चालू होण्याचा अंदाज आहे?
नाही, आता त्याचे प्रस्ताव वगैरे करायचे, अजून बरंच काम बाकी आहे. आप बताइए ना.